नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. आत्ता काही थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी एक पत्र महाराष्ट्र सैनिकांसाठी म्हणून लिहिलं. सध्या जे बँकांमध्ये महाराष्ट्र सैनिकांनी जे आंदोलन सुरू केलं होतं ते आंदोलन सध्या तुर्तास थांबवण्यास ह हरकत नाही अशा प्रकारचं ते पत्र होतं. गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी मराठीचा मुद्दा उचलून धरला आणि त्यावेळी ते म्हणाले की उद्यापासून तुम्ही प्रत्येक महाराष्ट्राच्या बँकांमध्ये जा आणि तिथे मराठी बोलण्याचा वापर होतोय की नाही हे हे तपासा. आणि तेव्हापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. खरं तर रिझर्व्ह बँकेचा कायदा आहे, नियम आहे. त्या नियमानुसार बँकांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मराठी, महाराष्ट्रामध्ये जे बँका आहेत त्या बँकांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मराठी येणं हे गरजेचं आहे. हा रिझर्व्ह बँकेचा नियम आहे. पण काही दिवसांपूर्वी जे व्हिडिओ आले सोशल मीडियावरती की बँकांचे कर्मचारी हे हमरी तुमरीमध्ये बोलायला लागले, तेव्हा आम्ही मराठी बोलणार नाही, मराठी बोलणं महाराष्ट्रामध्ये गरजेचं आहे का, का आम्ही शिकायचं मराठी, आम्ही शिकणार नाही मराठी, तुम्ही हिंदीत बोला. या अशा प्रकारची दादागिरी या बँकेच्या काही परप्रांतीय कर्मचाऱ्यांकडनं होत होती. मराठीचा सन्मान जर महाराष्ट्रामध्ये राखला गेला नाही तर कुठे राखला जाणार? आणि मुळात राज ठाकरेंवरती किंवा त्यांच्या पक्षावरती आंदोलन करण्याची वेळ येते, हे काम सरकारचं आहे. राज्य सरकारचं काम आहे की बँकांमध्ये तुम्ही मराठी बोललं जातं की नाही हे तपासलं पाहिजे. जो रिझर्व्ह बँकेने नियम बनवलाय, प्रत्येक बँकांनी देखील या गोष्टी काळजी घेतल्या पाहिजे, या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की आपल्या बँकेमध्ये काम करणारा कर्मचारी त्याला मराठी येतं की नाही, आणि जर मराठी येत नाही तर मात्र त्याला कामावरती घेतलं गेलं नाही पाहिजे. विषय जबरदस्तीचा नाहीये. तुम्ही ज्या राज्यामध्ये राहताय ना, ज्या राज्यामध्ये तुम्ही येताय, कमवताय, खाताय, मोठे होताय, त्या राज्याची मातृभाषा, त्या राज्याची राजभाषा, त्या राजभाषेचा सन्मान हा तुम्ही राखलाच पाहिजे. विषय हा सन्मानाचा आहे, भाषेच्या, मातृभाषेच्या सन्मानाचा आहे. उद्या कुठच्याही तुम्ही दाक्षिणात्य राज्यांमध्ये जा, तिथे जर अशी भाषा तुम्ही वापरून बघा, त्यांच्या मातृभाषेविषयी, त्यांच्या मातृभाषेचा तुम्ही अपमान करून बघा. खास करून जे कर्मचारी आहेत ना परप्रांतीय, जे बँकांमध्ये मराठी भाषेचा अपमान करतात, त्यांना सांगतोय मी, तिकडे जाऊन हिंमत करून दाखवा, मग तुम्हाला मानतो आम्ही.
असो, त्यांच्याविषयी आम्हाला येणं देणं नाही, पण महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला राहायचं असेल, मराठी भाषेचा मान सन्मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे. तुम्ही मराठी भाषा इतकी सुंदर भाषा, हजारो वर्षांपासूनची संस्कार केलेली भाषा, ती आमची मराठी भाषा. तुम्हाला मराठी भाषा शिक आम्ही शिकणार नाही, हमरी तुमरीमध्ये बोलणार, तुम्ही दादागिरी करणार आणि मग कानफडीतच बसणार ना तुमच्या. मग राज ठाकरे काय चुकीचं बोलतात? परप्रांतातनं तुम्ही इथे या महाराष्ट्रामध्ये येता आणि आम्ही मराठी शिकणार नाही म्हणून दादागिरीने बोलता, मग मार खायच्याच लायकीचे आहात तुम्ही. माझे अनेक परप्रांतीय मित्र जे उत्तम मराठी बोलतात, उत्तम मराठी बोलतात. हे जे काही नमुने आहेत त्यांच्यामुळे हे सगळ्या कायद्या हातात घेण्याच्या गोष्टी कराव्या लागतात. राज ठाकरेंचं आणि त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अभिनंदन करतो मी.